कुरुंदवाडात संतप्त पूरग्रस्तांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुखांचा ताफा अडवला. मुख्याधिकाऱ्यांच्या कारभाराविषयी पूरग्रस्त संतप्त. कुरुंदवाड येथील नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी पूर आल्यानंतर आठ दिवसानंतर सत्तावीस जुलै शनिवारी सायंकाळी चार वाजता आपत्ती व्यवस्थापनाची बैठक बोलवल्यानंतर शहरामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या व मुख्याधिकारी यांच्या विरोधात शहरात स्फोटक वातावरण तयार झालं आहे.
मुख्याधिकारी आशिष चौहान पूर आपत्तीच्या प्रश्नावरून तब्बल आठ दिवसांनी सत्तावीस जुलै शनिवारी सायंकाळी चार वाजता बैठक बोलावल्यानंतर शहरामध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या. शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास शहरातील पूरग्रस्त येथील नगर परिषदच्या समोर जमले असता यावेळी पूर परिस्थितीची पाहणी करण्याकरिता जिल्हाधिकारी अमोल येडगे व जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित हे गोठणपूर जात असताना त्यांचा ताफा संतप्त पूरग्रस्तांनी नगर परिषदेसमोर अडवला व त्यांच्यावर मुख्याधिकारी विषयी तक्रारीचा पाढा वाचण्यास सुरुवात केली. यावेळी या ठिकाणी पूरग्रस्त संतप्त झाले होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी उपस्थित पूरग्रस्तांना शांत करत तक्रारीचं निवारण करण्यात येईल असं सांगितल्यानंतर पूरग्रस्त शांत झाले. एकंदरीत शहरामध्ये मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या विरोधात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.
नगरी ही रेड झोनमध्ये असल्यामुळं या रेड झोनमुळं जिल्हाधिकाऱ्यांनी या शासनाला सांगितलेलं आहे, कुरुंदवाड नगरीत पुराचा धोका, संभव धोका समजून मिटिंग मिटिंग लावा म्हणून. या मुख्याधिकाऱ्यांनी कुठलीही मिटिंग लावलेली नाही. हा मुख्याधिकारी नुसतं टेंडरच्या ह्याच्यात गुंग आहे आणि टेंडर फोडण्यात गुंग असल्यामुळं त्याला इतर इतर गोरगरिबांच्याकडे लक्ष देण्यात त्याला काही इंटरेस्ट नाही. आणि पूर्ण सगळा भाग ह्यो पाण्याखाली गेला. आपापल्या लोकांनी आपापलं स्थलांतर करून आपापला जीव जीव वाचवण्यासाठी पळापळ करायला. आणि आज पाणी स्थिर झाल्यानंतर ही जी आज मिटिंग लावतो ह्यो, हे खऱ्या अर्थानं जिल्हाधिकाऱ्यांनी हे त्याचं वागणं, त्यानं काय केलं, हे टेंडर पद्धतीने कुठल्या पद्धतीने चालू केलं आहे. टेंडर पद्धत ज्या टायमाला टेंडर काढला त्या टायमाला कुरुंदवाडच्या गाणी इशीत पाणी होतं, त्यावेळेला तो काढला नाही.
महापूर चारी बाजूनं गावाला वेढलेला असताना मुख्याधिकाऱ्यांनी आज दिनांक सत्तावीस आज सत्तावीस आहे ना, आज सत्तावीस रोजी आपत्ती पुनर्वस आपत्तीची जी मिटिंग बोलवली ती बेकायदेशीर मिटिंग बोलवली. कारण खऱ्या अर्थानं त्यांनी मे महिन्यामध्ये ही मिटिंग बोलवायला पाहिजे होती. तसं न करता मुख्याधिकारी मनमानी कारभार करून आज या गावातले पन्नास ते साठ टक्के लोक स्थलांतरित झालेले आहेत. आपली आपली व्यवस्था या लोकांनी गावातल्या स्वयंस्फूर्तीनं आपल्या आपल्या आपली आपली पर्याय व्यवस्था केलेली आहे आणि आता केलेली असताना गावातलं पाणी संपूर्ण जवळजवळ वीस तीस टक्के गावात पाणी घुसलेलं असताना आता यांनी आपत्तीची मीटिंग बोलवल्या. खरं वास्तविक या पालकमंत्र्यांनी दखल घेऊन या मुख्याधिकाऱ्याला सस्पेंड करायला पाहिजे, कारण कामात कचराही केला आहे, खरोखर कामात कचराही केला आहे तो. कारण या गावात भयभीत लोक झालेले असताना त्यांना आधार द्यायचं आणि वेगवेगळ्या कमिट्या स्थापन करून प पुनर्वसनच्या किंवा त्यांना मदत करणाऱ्या आपत्तीच्या मिटिंगा मिटिंग घेऊन त्यांच्या कमिट्या फर्म करायला पाहिजे होता आणि ते काही न करता आज मिटिंग घेतलाय आणि बेकायदेशीर मिटिंग घेतलाय. त्या आम्ही असं पालकमंत्र्यांच्याकडे मागणी करतोय की या या मुख्याधिकाऱ्याला निलंबन करावं, त्याची खाती नाही चौकशी करावी आणि त्याची ताबडतोब या कुरुंदवाडमधनं बदली करावी असं कुरुंदवाड शहर शिवसेनेच्या वतीनं मी मागणी करतोय. आणि बरेच
बाजूनं पाणी आल्यामुळे
चारी बाजूनं पाणी आलेलं आहे, बऱ्याच लोकांच्या समस्या, त्यांना आर्थिक त्यांना मदत, निवारा केंद्र उभा करण्याची गरज होती, त्यांना चाऱ्याची व्यवस्था करणं गरजेची होती, धान्य अन्नधान्याची व्यवस्था करणं गरजेची होती.
निवारा केंद्र उभा केलं नाही.
या कमिट्या डॉक्टर आरोग्याच्या संदर्भात कमिट्या स्थापन करणं गरजेचं होतं. पण या मुख्याधिकाऱ्यांना आणि मुख्याधिकारी पालकमंत्र्यांना सांगतोय, मी कुरुंदवाडला निवासी आहे आणि तो कुठल्याही प्रकारचा निवासी नसून तो परगावाला राहतोय आणि खोटं बोलतोय, खोटं बोला कर रेटून बोला काम करतोय.
मुख्याधिकारी तर राहायला पाहिजे चोवीस तास. खोटं बोलला, त्यावर कारवाई व्हायला.
या मुख्याधिकाऱ्याची ताबडतोब बदली झाली पाहिजे.
शहरामध्ये गेले आठ दिवस महापूर आलेला आहे. महापुराची पातळी ही टप्प्याटप्प्याने वाढलेली आहे. अनेक लोकांनी आपलं स्थलांतर केलेलं आहे. त्याच पद्धतीने जनावरसुद्धा आपले या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी स्वतःच्या खर्चाने नेलेली आहेत. शासन म्हणून, प्रशासन म्हणून मुख्याधिकाऱ्यांची या ठिकाणी जबाबदारी होती. महापूर येण्याच्या आधी पावसाळ्यासंदर्भात यामध्ये त्यांनी बैठक घ्यायला हवी होती. शहरातील सर्व कृती समिती असेल, सर्व पक्षीय बैठक, त्याच पद्धतीने एम एस सी बी असेल, टेलिफोन खाता असेल, तसेच पोलीस स्टेशन असेल, पाणी पुरवठा असेल, सार्वजनिक बांधकाम असेल, या सर्वांची एक व्यापक बैठक लावायला हवी होती. पण आज बैठक लावलेली आहे ते वराती मागून घोडे असा प्रकार आहे. आणि सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी जी बैठक चार वाजता बोलवलेली आहे त्यासाठी सुद्धा जास्तीत जास्त नागरिकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे व ज्या काही आपल्या मागण्या असतील त्या या ठिकाणी मांडाव्या व परत एकदा सर्वांना असे आम्ही उपस्थित राहावं.
जुलै दोन हजार चोवीस मध्ये सध्या आठ दिवस झाले महापूर आलेला आहे. या महापुराच्या ह्या प्रशासना नगर प्रशासनानं कोणतीही दखल घेतलेली नाही, कोणत्याही लोकांना भेटलेलं नाही, काही केलं नाहीत. एक महिन्याच्या पूर्वी पुराचा आढावा घेतलेला गेलेला आहे, परंतु पूर ज्या वेळेला आला त्यावेळेला आढावा नाही आणि काय नाही. अरे काय नुसतं दाखवायला तुम्ही आढावा घेताय का काय बैठक घेताय?
मला जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे की ह्या नगरपालिकेवर कारवाई व्हायला पाहिजे. यांनी कुठलेही प्रशासन नेमलं नाही. आता एवढा पूर आलेला आहे की प्रत्येक भागाभागात पाणी आलेलं आहे, लोकांचे स्थलांतर झालेलं आहे, जनावरांचं स्थलांतर झालेलं आहे, परंतु ह्या सध्या मुख्याधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं ह्यात लक्ष घातलं नाही. वास्तविक यांनी लक्ष घालायला पाहिजे होते, परंतु लक्ष घातले गेलं नाही. त्यामुळे आम्ही त्यांचा पहिला निषेध करतो आणि असं असं हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आमदारांनी सुद्धा ह्यात लक्ष घालायला पाहिजे होतं, त्यांनी कुठल्या लक्ष घातले नाहीत. त्यांनी असल्या अधिकाऱ्यांच्या कानपिचक्या करायला पाहिजेत, उघडायला पाहिजेत आणि अशा अधिकाऱ्याला डोस दिला पाहिजे, त्यांनी वास्तविक द्यायला पाहिजे होते, परंतु कुठल्याही प्रकारचं केलं नसल्यामुळं कुरुंदवाड जनता स्वतः स्वतःच स्थलांतर व्हायचं धरलेलं आहे आणि असा प्रकार काय बरोबर नाही. आणि आज मिटिंग लावलेली आहे, आज मिटिंग काय पुढच्या पुढच्या पुराची मिटिंग लावली आहे काय काय आता लोक याल्यात आणि आता मिटिंग लावून काय उपयोग आहे का त्याला? ह्या ह्याचा आम्ही पहिला निषेध करतो आणि कुरुंदवाड कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीने जाहीर याचा निषेध करतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.